सकाळी उठल्या उठल्या सर्व महिलांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे आज भाजीला काय करायचं? आणि भाजी ठरल्यानंतर एकाच प्रकारची भाजी करून करून आणि खाऊन देखील खूप कंटाळा आलेला असतो. चण्याची भाजी करायला आणि खायला देखील कंटाळवाणी न वाटणारी आणि महत्त्वाचं म्हणजे कोणतेही वाटण न करता आज आपण झटपट अशी ही चना मसाला भाजी करणार आहोत. चण्याची भाजी केल्यानंतर चणे आणि मसाला सेपरेट होऊ नये म्हणून आज आपण एक स्पेशल असा मसाला तयार करणार आहोत. एक कप चणे रात्रभर भिजवून घेऊन सकाळी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. भिजवलेले चणे, दोन कप पाणी, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद. चणे शिजवतानाच त्यामध्ये मीठ टाकल्यामुळे चण्याच्या आतपर्यंत छान मीठ लागले जाते. कोणतेही कडधान्य अगोदर आपण जेव्हा शिजवून घेतो ना त्यामध्ये थोडे तरी मीठ घालावेच, त्यामुळे कडधान्यात सर्वत्र व्यवस्थित मीठ लागले जाते. एक तमालपत्र घालून आता कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवरती आपण कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेऊयात. चण्याची क्वांटिटी किंवा कुकरनुसार तुम्हाला एखादी शिट्टी कमी किंवा जास्त लागू शकते. फक्त शिजवताना चणे जास्त टणक न राहता छान मऊसर असे शिजायला हवे. कुकरच्या चार शिट्ट्या काढून झाल्यानंतर कुकर हलकासा थंड करून आता मी कुकरचे झाकण काढून घेतलेले आहे. तर ह्या ठिकाणी सर्व चणे छान एकसारखे मऊसर असे शिजलेले आहेत. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, भाजी केल्यानंतर चणे आणि मसाला अजिबात वेगळा न होण्यासाठी आज आपण एक झटपट छोटासा असा एक सिक्रेट मसाला करणार आहोत. तर तो कसा ते पाहूयात. सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन मध्यम आकाराची लाल बुंद टोमॅटो. शिजवून घेतलेले जे चणे आहेत ना त्यातील पळीभर चणे आपण आता ह्या टोमॅटोमध्ये घालून घेऊयात. कुठेही खोबऱ्याचा वापर न करता आज आपण एक छोटासा मसाला तयार करणार आहोत. सर्व मसाले व्यवस्थित वाटण्यासाठी जे शिजवलेलं चण्याचं पाणी आहे ना ते अर्धा पळी घालून घेऊयात. चणे अशा प्रकारे मिक्सरला बारीक वाटून घेतल्यामुळे भाजी केल्यानंतर चणे आणि मसाला अजिबात सेपरेट होत नाही आणि भाजीला देखील छान एकजीवपणा येतो. भिजलेले चणे असेल ना तर अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये भाजी तयार होते. कोणतेही वाटण करण्याची देखील अजिबात आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे मी भाजीसाठी छोटासा मसाला देखील करून घेतलेला आहे. चला तर आता आपण लगेच भाजीला फोडणी घालून घेऊयात.
कढईमध्ये एक पळी तेल घालून घेऊयात. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा जिरे आणि एक उभी चिरलेली हिरवी मिरची घालून घेणार आहोत. आता ही भाजी करताना सर्व जे साहित्याचं प्रमाण आहे ना ते तुमच्या गरजेनुसार किंवा तुम्ही चणे किती घेतले ना त्यानुसार कमी जास्त करू शकता. एक बारीक चिरलेला कांदा घालून तो देखील हलकासा लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा छान लालसर असा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण सुके इतर मसाले घालून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम साधारणपणे पाव चमचा हिंग, पोह्याच्या चमच्याने पाऊण चमचा धने पावडर, त्याच चमच्याने पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट हे तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. लाल तिखटाऐवजी ठेवणीतील कोणताही म्हणजेच कांदा लसूण मालवणी मसाला असेल ना तो ह्या भाजीसाठी वापरला तरीही चालेल. पाव चमचा हळद. सर्व सुके मसाले घालून झाल्यानंतर व्यवस्थित आपण फोडणीमध्ये मिक्स करून साधारणपणे अर्धा मिनटं छान भाजून घेऊयात. मसाल्याला तेल सुटल्यानंतर मिक्सरमध्ये आपण जे तयार केलेलं वाटण आहे ना ते घालून घेऊन छान तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती तीन ते चार मिनटं छान परतून घेणार आहोत. टमॅटो, आलं आणि लसूण कच्चंच आपण मसाल्यामध्ये वापरलेलं होतं, त्यामुळे छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला ना तर त्याचा कच्चेपणा देखील पूर्णपणे कमी होईल. मसाला करताना त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं होतं, त्यामुळे अजिबात हा मसाला शिजताना खाली लागणार देखील नाही. खूप ड्राय असा तुमचा मसाला असेल ना तर त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. साधारणपणे दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून छान तेल सुटेपर्यंत मी हा मसाला भाजून घेतलेला आहे. आता लगेच आपण त्यामध्ये शिजवलेले चणे घालून घेऊयात. आता भाजी तुम्हाला कितपत पातळसर आणि घट्ट हवी ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता. सुरुवातीला चणे शिजवताना देखील आपण मीठ टाकलेले होते, परंतु आता थोडंसं आपण मीठ घालून घेऊयात, कारण की इतर मसाले देखील आपण त्यामध्ये घातलेले आहेत. जेव्हा आपण चणे शिजवतो ना तेव्हा भाजी किती करायची आहे ना त्यानुसारच पाणी घालावे. आता झाकण ठेवून मध्यम आचेवरती दहा मिनिटं छानपैकी मी भाजीला कड काढून घेतलेला आहे. आता त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. तर ही भाजी तुम्हाला हलकीशी ड्राय करायची असेल ना तर पाण्याचं प्रमाण कमी केलं तरी चालेल, परंतु ह्या ठिकाणी मी चपाती, भाकरी आणि भाताबरोबर देखील खाता येईल म्हणून अशा प्रकारे रस्सेदार चना मसाला करून घेतलेला आहे. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही देखील एकदा अशा प्रकारे चना मसाला करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.